लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून सर्व भाजीपाल्यांचे दर वाढल्यानं शेतकऱ्यांना जरा समाधान वाटतंय. मात्र भाजीपाल्यांचे दर वाढल्यानंतर नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी विक्रीला आणलेल्या कोथिंबीर, मेथी आणि इतर भाजीपाला सायंकाळच्या वेळी चोरी होण्याच्या प्रकारात देखील वाढ झाल्यानं शेतकरी आता वेगळ्याच कारणानं त्रस्त झाले आहेत. काही दिवसांपासून भाजीपाला चोरणारी 15 ते 20 जणांची टोळी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत सक्रिय झाली आहे. या टोळीकडून शेतकऱ्यांना दमबाजी करत विक्रीसाठी आणलेल्या भाजीपाल्याच्या जुड्या हातोहात लंपास केल्या जात आहेत. शेतकऱ्यांनी विरोध केला तर या टोळीतील भुरटेचोर शेतकऱ्यांच्या अंगावर धावून जाऊन त्यांना धक्काबुक्की करतात. शिवाय आणखीन 10 ते 12 जणांचे टोळके येऊन त्या शेतकऱ्याला दमबाजी करतात. काही दिवसांपासून भाजीपाल्यांना चांगला दर आलेला आहे, त्यामुळे शेतकरी समाधानी आहे. पण दुसरीकडे मात्र दैनंदिन 10 ते 15 शेतमालाच्या जुड्यांवर भुरटे चोर डल्ला मारत असल्यानं शेतकऱ्यांचं शेकडो रुपयांचं दैनंदिन नुकसान होत आहे. त्यामुळे या भागात पोलीस गस्त वाढवण्याची मागणी शेतकऱ्यांसह व्यापारी वर्गानं केली आहे. शेतमालाचा लिलाव सुरू असताना अचानकपणे भुरटे चोर या ठिकाणी येत शेतमालावर डल्ला मारतात अशी तक्रार शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. panchvati पोलिसांनी भुरट्या चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जाते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.